राज्यातील सर्वाधिक महत्त्वाच्या बाजार समित्यांपैकी एक असलेल्या सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीचं पडघम वाजू लागलं असून राजकीय हालचालींना चांगलाच वेग आला आहे. या निवडणुकीत दोन व्यक्ती अशा आहेत की त्या जर एकत्र आल्या तर बाजार समितीवर निर्विवाद सत्ता स्थापन होऊ शकते. हे दोन नेते म्हणजे माजी आमदार दिलीप माने आणि सुरेश हसापुरे. या निवडणुकीत सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, व्यापारी, हमाल, तोलार असे मिळून पस्तीसशेहून अधिक मतदार आहेत. त्यातील तीन हजार शहात्तर मतदारांवर माने हसापुरे यांचा पगडा आहे. उत्तर सोलापूर तालुक्यात एक्कावन्न सोसायट्या, यातील सहाशे सहासष्ट मतदान, तसंच सोलापूर शहरामध्ये पंधरा सोसायट्या, यात एकशे पंच्याण्णव मतदार आहेत. याशिवाय उत्तरमधील छत्तीस ग्रामपंचायतींमधून तीनशे सत्तर मतदार आहेत, म्हणजे उत्तरमधून बाराशे एकतीस मतदार होतात. या ठिकाणी मानेंना मानणारे मतदार आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यात त्र्याऐंशी सोसायट्यांमध्ये एक हजार एकोणचाळीस मतदार आणि त्र्याऐंशी ग्रामपंचायतींमधील आठशे सहा मतदारांवर माने आणि हसापुरे यांचा पगडा आहे. दक्षिणमधून अठराशे पंचेचाळीस मतदार होतात. उत्तर व दक्षिण मिळून तीन हजार शहात्तर मतदार होतात. यातील सुमारे नव्वद टक्के मतदार हे माने आणि हसापुरे समर्थक आहेत. त्यामुळे जर हे दोघे एकत्र आले तर बाजार समितीवर सत्ता काबीज करणं हे केवळ औपचारिकता उरते. पण हे दोघे एकत्र येतात का हे पाहावं लागेल.